जिवती ही मुख्यतः लहान मुलांची जीवनदायिनी देवी आहे. श्रावण महिन्यात दर शुक्रवारी जिवती पूजन हे व्रत केलं जातं. जिवती या व्रताची देवता आहे. जिवती आई ही लहान मुलांचे रक्षण करणारी देवी आहे. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer ह्या चॅनलवर. मित्रांनो, श्रावण महिन्याच्या पहिल्या शुक्रवारी भिंतीवर गंधाने जिवतीचे चित्र काढून किंवा जिवतीचे छापील चित्र भिंतीवर लावून स्त्रिया त्याची पूजा करतात. शुक्रवारी घरामधील सर्व लहान मुलांचे औक्षण करून जिवती आईला त्यांचे रक्षण करावे अशी मनोभावे प्रार्थना केली जाते. श्रावणी शुक्रवार व जिवती पूजन हे अनेक घराण्याचा कुलधर्म किंवा कुळाचार आहे. श्रावणातल्या शुक्रवारी कुलदेवीची व देवी लक्ष्मीची आराधना करून सवाष्णींना पुरणाचे भोजन व हळदी कुंकू, फुले, पाने व सुपारीसह दक्षिणा देऊन त्यांचा सत्कार केला जातो. श्रावणातल्या चारी शुक्रवारी जिवतीची पूजा करतात. या दिवशी संध्याकाळी फुटाणे आणि गुळाचा नैवेद्य दाखवून आरती केली जाते. ही पूजा संतती रक्षणार्थ मानली जाते. आता जिवती पूजेचा विधी कसा? तर जिवतीचे चित्र श्रावण महिन्याच्या सुरुवातीस जो वार जसे मंगळवार, बुधवार, शुक्रवार, शनिवार येईल त्या दिवशी देवाऱ्याच्या भिंतीवर लावावा. श्रावण शुक्रवारी कुलदेवीची व देवी लक्ष्मीची आणि जिवतीची पूजा करावी. फुले, आघाडा व दुर्वा यांची एकत्र करून केलेली माळ कुंकू लावलेल्या 21 मण्यांचा कापसाचा चौरस देवीला घालावा. त्यानंतर गंध, हळद, कुंकू, अक्षदा व्हाव्यात. जिवतीची आरती करावी. विड्यांच्या पानाबरोबर सुपारी व फळं ठेवून दूध साखरेचा आणि गुळासह चणे फुटाण्याचा नैवेद्य दाखवावा. स्वयंपाकात वरण, भात, तूप, लिंबू, चटणी, कोशिंबीर, वाटली डाळ, आमटी, फळं, भाजी, पातळ भाजी, पुरण, खीर, कढी, तळण असा तुमच्या इच्छेनुसार बेत तुम्ही ठरवावा. या दिवशी मुलांना वाण म्हणून आरत्या देतात, त्या कराव्यात. आरत्या कणकेत म्हणजे दिवे, कणकेत गूळ तुपाचे मोहन घालून छोट्या छोट्या कुरकुरीत तळलेल्या पुऱ्या तुम्ही करू शकतात. देवाला रांगोळी काढून नैवेद्य दाखवावा. सवाष्णींच्या ताटाभोवती रांगोळी काढावी. जेवावयास बसण्यापूर्वी पानापुढे विडा दक्षिणा ठेवून नमस्कार करावा. जेवण झाल्यावर सवाष्णींच्या खणा नारळाने ओटी भरावी. जिवतीची पूजा आरती झाल्यावर घरातील लहान मुलांना पाटावर बसवून त्यांना ओवाळावे. कुंकू लावून चणे, गूळ, फुटाण्याचा व आरत्याचा वाण द्यावे व आपल्या मुलांच्या कल्याणासाठी व दीर्घायुष्यासाठी जिवती मातेकडे प्रार्थना करावी. मुलं परगावी असल्यास चारी दिशेला औक्षण करून अक्षदा चारही दिशेला टाकाव्यात, म्हणजे परगावी असलेल्या मुलांचे औक्षण केल्यासारखे होते. या दिवशी शुक्रवारची जिवतीची कहाणीची कथा सुद्धा वाचावी. कहाणीची जी कथा आहे ती काही अशी आहे. जर तुमच्याकडे पोथी नसेल, कथा नसेल तर तुम्ही फक्त हा व्हिडिओ लावा आणि ही कथा सुरू ठेवून फक्त कानावर हे शब्द पडू द्या, ही कथा कानावर येऊ द्या. ही कहाणी म्हणजे आटपाट नगर होते. तिथे एक गरीब ब्राह्मण राहत होता. तो दारिद्र्याने फार पिडला होता. त्याची बायको शेजारिणीच्या घरी एके दिवशी बसायला गेली. आपल्या गरिबीचं गाणं तिने गायलं. शेजारीनं तिला शुक्रवारचं व्रत सांगितलं. ती म्हणाली, बाई बाई, शुक्रवारचं व्रत कर. हे शुक्रवार तू श्रावणापासून धर. सारा दिवस उपवास कर. संध्याकाळी सवाष्णीला बोलवावं, तिचे पाय धुवावे, तिला हळद कुंकू द्यावं, तिची ओटी भरावी, साखर घालून दूध प्यायला द्यावं, भाजलेल्या हरभऱ्याची खिरापत द्यावी, नंतर आपण उपवास सोडावा. याप्रमाणे वर्षभर करून नंतर त्याचे उद्यापन करावं असं तिला सांगितलं. ही घरी आली, देवाची प्रार्थना केली व शुक्रवारचं व्रत करू लागली. त्याच गावात तिचा भाऊ राहत होता. तो एके दिवशी सहस्त्र भोजन घालू लागला. साऱ्या गावाला आमंत्रण केलं, बहिणीला काही बोलावलं नाही. ती गरीब, तिला बोलावलं तर लोक हसतील. पुढं दुसऱ्या दिवशी सारे भावाकडे ब्राह्मणांचे थवेच्या थवे येत आहेत, पोटभर जेवीत आहेत. बहिणीनं विचार केला, आपला भाऊ सहस्त्र भोजन घालतो आहे, बोलावणं करायला विसरला असेल तर आपल्या भावाच्या घरी जायला काही हरकत नाही, असा विचार तिच्या मनात आला. तिनं सोवळं नेसली, बरोबर मुलांना घेतलं आणि भावाच्या घरी गेली. पुष्कळ पानं मांडली होती. एका पानावर ती जाऊन बसली. शेजारच्या पानावर मुलांना बसवलं. सर्व पानं भरली. सारं वाढणं झालं. तेव्हा तिच्या भावानं तूप वाढायला घेतलं. वाढता वाढता तिच्या पानाशी आला. ती खाली मान घालून बसली होती. तिला हाक मारली, ताई ताई, तुला वस्त्र नाही, पात्र नाही, दाग नाही, दागिना नाही, तुझ्याकडे पाहून सगळे लोक हसतात, यामुळे मी तुला काही बोलावलं नाही. आज तू जेवायला आलीस ती आलीस, आता उद्या येऊ नको, असं सांगून तो पुढे गेला. ही आपली तशीच जेवली, हिरस मुसलेले तोंड केलं, मुलांना घेऊन घरी आली. दुसरे दिवशी मुलं म्हणू लागली, आई आई, मामाकडे जेवायला चला. बहिणीने विचार केला, कसा झाला तरी आपला भाऊच आहे, बोलला म्हणून काय झालं, आपली गरिबी आहे तर आपल्याला ऐकून घेतलंच पाहिजे. आजचा दिवस आपला बाहेर पडला तितकाच फायदा झाला, असं म्हणून त्याही दिवशी ती भावाकडे जेवायला गेली. भाऊ त्या दिवशीही तूप वाढता वाढता तिच्या पानाशी आला. ती खाली मान घालून बसली होती. भावाने तिला हाक मारली, ताई ताई, भिकारडी ती भिकारडी, आणि सांगितलेलं ऐकत नाहीस, तू जेवायला येऊ नको म्हणून काल सांगितलं, आज आपल्या डुकरणीसारखी पोरं घेऊन आलीस, आज आलीस तर आलीस, उद्या आलीस तर हात धरून घालवून देईन. तिनं ते मुकाट्याने ऐकून घेतलं. जेवून उठून चालती झाली. पुन्हा तिसऱ्या दिवशी जेवायला गेली. भावानं पाहिलं, हात धरून घालवून दिली. फार दुखी झाली. देवाची प्रार्थना केली. सारा दिवस उपवास घडला.
देवीला तिची दया आली. दिवसानुदिवस सुखाचे दिवस दाखवू लागली. असं करता करता वर्ष झालं. बाईचं दरिद्र गेलं. पुढं एके दिवशी ती शुक्रवारचं उद्यापन करू लागली. भावाला जेवायला बोलवलं. भाऊ मानत ओशाळा झाला. बहिणीला म्हणू लागला, ताई ताई, तू उद्या आली नाहीस तर मी तुझ्या घरी येणार नाही. बहिणीनं बरं म्हटलं. भावाच्या मनातलं कारण जाणलं. दुसऱ्या दिवशी लवकर उठली, वेणीफणी केली, दागदागिने घातले, उंची पैठणी नेसली आणि भावाकडे जेवायला गेली. तो भाऊ वाट पाहत होता. ताई आली तशी तिचे हात धरला, पाटावर बसवलं, पाय धुवायला ऊन पाणी दिलं, पाय पुसायला फडकं दिलं. इतक्या जेवायची पानं वाढली. ताईचं पान आपल्या शेजारी मांडलं. भाऊ जेवायला बसला. ताईनं आपली शाल जोडी काढून बसल्या पाठी ठेवली. भाऊ पाहू लागला. मनात कल्पना केली, शाल जोडीनं उकडतं असेल म्हणून काढीत असेल. नंतर ताई आपले दागिने काढू लागली, बसल्या पाठी ठेवू लागली. भावाने विचार केला, जड झाले म्हणून काढत असेल. नंतर ताईनं भात कालवला, मोठासा घास केला व तो उचलून सरीवर ठेवला. जिलबी उचलून मोत्याच्या पेढ्यावर ठेवली. भावानं विचारलं, ताई ताई, हे काय करतेस? ती म्हणाली, दादा, मी करते हेच बरोबर आहे. जिला तू जेवायला बोलवलंस तिला मी भरवते आहे. भावाला काही हे समजेना. त्यानं तिनं पुन्हा सांगितलं, अगं ताई, तू आता जेव तरी. तिनं सांगितलं, बाबा, हे माझं जेवण नाही, हे या लक्ष्मीचं जेवण आहे. माझं जेवण होतं ते मी सहस्त्र भोजनाच्या दिवशी जेवले. इतकं ऐकल्यावर भाऊ मनात ओशाळला. तसाच उठला आणि बहिणीचे पाय धरले. झाल्या अपराधाची क्षमा मागितली. बहिणीने क्षमा केलं. नंतर दोघं जण जेवली. मनातली आढी काढून टाकली. दोघांनी देवीचे आभार मानले. भाऊ बहिणीकडे जेवायला गेला. तिला आनंद झाला. देवीने जसा तिला समर्थ करून आनंदी केलं तसं तुम्हाला आम्हाला करू. ही साठा उत्तराची कहाणी आहे. 5 उत्तरी सुफळ संपूर्ण. मित्रांनो, ही कहाणी ऐकल्यानंतर तुम्ही देवीची आरती करायची आहे. देवीची आरती तुम्हाला सुद्धा मिळेल पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा आणि जिवतीची पूजा ज्या दिवशी शुक्रवारी तुम्ही कराल त्या दिवशी फक्त ही कहाणी ऐका आणि तुमचे व्रत, तुमची पूजा पूर्ण करा. आणि शेवटी दुसरा व्हिडिओ बघून आरती सुद्धा ऐका, आरती करा आणि अशा रीतीने हे व्रत करा. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.